नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपलं स्वागत आहे महाराष्ट्रीयन तडका या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत तिरंगा बासुंदी. तर साहित्य पाहून घेऊया. तर इथे आपण फुल क्रीम घेतलं दूध घेतलेलं आहे एक लिटर. इथे अडीचशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. हे आपण खाऊच्या पानाची प्युरी करून घेतलेली आहे. इथे आपण गाजर गाजराची प्युरी करून घेतलेली आहे. इथे आपण मिक्स ड्रायफ्रूट घेतलेले आहे. हे केसर दूध घेतलेलं आहे, केसर मिक्स करून घेतले गरम दुधात. इथे इलायची पावडर, ही जायफळ पावडर. तर आपण सुरू करूया. चला तर आपण एक पातेलं घेतलेला आहे, आपण गॅस सुरू करून घेऊया. आता हे आपण एक लिटर जे दूध घेतलेलं आहे ते घालून घेऊ याच्यात. सुरुवातीला आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. दूध थोडं तापून घेऊ आपण. तर आपलं हे दूध थोडंसं उकळत आलेलं आहे, तोपर्यंत आपण याच्यात ड्रायफ्रूट घालून घेऊ. याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, अजिबात त्याला असं सोडून द्यायचं नाही आणि साईडनी अशी अशी साईड सोडत राहायचं, दूध चिटकून द्यायचं नाही त्याला. आता आपल्याला ह्याच्यात केसर दूध घालून घ्यायचं आहे. अर्ध घालायचं आहे, अर्ध ठेवायचं आहे आपल्याला.
हे असंच आपण पंधरा वीस मिनटं ह्याला ढवलत राहू. तर आपली बासुंदी तयार आहे, पाहू शकता तुम्ही. तर इथे ही अशी घट्ट करून घेतलेली आहे. तर आपण ह्याच्यात आता कलर मिक्स करणार आहोत. तर मी ग्लासमध्ये काढून दाखवते तुम्हाला. चला तर आपली तिरंगा बासुंदी तयार आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसते आहे. तर नक्कीच करून पहा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.